माझा आवाज जास्त आहे. तुमचा आवाज तिथे आला पाहिजे. One more time. 10. हा आवाज आला पाहिजे. One more time. Start. 1, 1, 2, 3, 4. काउंटिंगचा आवाज नाही सांगितला मी. 5, 6, 7, 8, 9, 10. Now abdomen पण आपण जिथं बेल्ट बांधतो आपला तिथं मारायचं. ओके, ओटी पोटावर खाली बघा. परत आणतो. हा स्टमक पण झाला, एवढाच वरती आणला जाणार फेसला, तेवढाच नंतर खाली येणार ओटी पोटावर जिथं आपला बेल्ट बांधला जातो. Ready? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10. Again, 1, 2, 9, 10. योय योय बोलल्यानंतर परत सावधान निघून जायचं. रे होस. ओके, आता सेम पंच, आता आपण समोर पंच मारले, आता क्रॉस 45 डिग्री.
45 डिग्री लागणार.
ओके, म्हणजे तुम्ही इथं उभे आहात, पंच बॉडी नाही फिरवायचे, बॉडी समोर जाणार, फक्त हात नाही. Cross cross. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Again, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. इकडनं बॅक, स्ट्रेट बॅक इकडनं. Ready? 6, 7, 8, 9, 10. आवाज नाही आला मला. 10. Again, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Again. Okay. One more time. And back. Start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ओके, नाव रिव्हर्स. आता इकडनं मारलं आपण, आता उलट्या हातानं. आता काय करायचं आपला? Okay, again, two, three, four. Okay, आज आपण थोडं एवढंच करूया. उद्यापासून आपण प्रॉपरली ट्रेनिंग चालू करूया.
त्यामध्ये बॉडीची स्ट्रेचिंग पासून संपूर्ण आहे. स्ट्रेचिंग म्हणजे नॉर्मल, जास्त स्ट्रेचिंग नाही करणार.
स्ट्रेट. ओके, इथं ठेवला, इथून स्ट्रेट वन. ओके, त्याच्यामुळे आता मारताना हा असा नाही ना, हे तुमचा स्पीड येणार. स्पीडला मुवमेंट बघा, इकडनं साईडवरून क्रॉस, इथं अटॅक. Okay, again, two, three, four. Okay, आज आपण थोडं एवढंच करूया. उद्यापासून आपण प्रॉपरली ट्रेनिंग चालू करूया.
त्यामध्ये बॉडीची स्ट्रेचिंग पासून संपूर्ण आहे. स्ट्रेचिंग म्हणजे नॉर्मल, जास्त स्ट्रेचिंग नाही करणार.